अरे काय मुख्यमंत्र्याकडे काय मागणं आहे, पांडुरंगाकडे पण काय गाऱ्हाणं आहे तुमचं, दोन्ही सांगा.
पांडुरंग गाराणं असं आहे की पाऊस पडावा टायमाला, श- वारकऱ्यांचा हाल होऊ नये. पाणी टायमाला म्हणजे पाणी गरमच प्यावं लागतंय वा वारी चालताना सुद्धा. तीन तीन किलोमीटर जर थंड पाणी प्यायचं म्हणलं तर तीन किलोमीटर चालावं लागतंय पुढं, तेव्हा पाणी थंड मिळतंय.
काय मुख्यमंत्र्याकडे काय मागणी आहे तुमची?
मुख्यमंत्र्याकडे काय मार्ग आहे? मुख्यमंत्री काय पुरवणार वारकऱ्यांचं? काय मुख्यमंत्री पुरवणार? काय सुद्धा पुरवित नसतो. नुसते आश्वासन आहेत मुख्यमंत्र्याची.
काय ग- काल आळंदीमध्ये काल परवा ते अ, पोलिसाकडून झटापट झाली, त्यावर काय तुमचं मत आहे?
ह्याच्यावर मत आहे की पोलिसांनी काय जे- म्हणजे कसं आहे, मुख्यमंत्र्याचा आदेश असल्याशिवाय म- पोलीस असे करणार नाहीत ना. दांडगाव चाले कार्य म्हणजे ज्या ऑफिसर ऑफिसर लोकांचेच.
म्हणजे मुख्यमंत्र्यांनी आदेश दिल्याशिवाय असं काही झालं होऊ शकत?
मग काय तर ते त्यांना एवढं हीच पाहिजे ना. कारणच नुसतं काय सुद्धा कारण नसताना जर वारकऱ्यांचा जर हल्ला होत असला तर काय आहे त्याचा?
बर, तुम्हाला काय वाटतं माऊली?
मागं द्या, मी नाही बोलू शकत.
बोलणार नाहीत माऊली.